तर दुसरीकडे पुणे-माणगाव मार्गावरील ताम्हिणी घाटामध्ये भीषण अपघात झाला. एक महिंद्रा थार गाडी पाचशे फूट दरीमध्ये कोसळून त्यातील चारही जणांचा जागीच मृत्यू झालाय. एका अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. ड्रोनद्वारे शोध घेतला असता चौघांचे मृतदेह दिसून आले. हे मृतदेह वर आणण्यासाठी बचाव पथक आणि गिर्यारोहकांना प्रयत्नाची शर्थ करावी लागली.
माणगाव पुणे रस्त्यावर ताम्हिणी घाटात भीषण अपघात झाला आणि तब्बल थार गाडी जी आहे ती ताम्हिणी घाटातून बाराशे ते पंधराशे फूट दरीत कोसळलेली आहे आणि ज्या ठिकाणी ही गाडी येऊन थांबलेली आहे त्याच ठिकाणी आपण आहोत. जवळपास बाराशे ते पंधराशे फूट कोसळून या थार गाडीची जी अवस्था आहे ते आपण पाहिली तर लक्षात येईल की हा अपघात किती भीषण होता. या अपघातात सहा जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि या सहा जणांचा मृतदेह जे आहे ते बाहेर काढण्याचं काम जे आहे ते बचाव प-, पथकाकडून केलं जात आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर मुळशी आपत्ती व्यवस्थापक असेल किंवा रायगडची सागर दहिलवलकरांची टीम असेल हे या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि एकंदरीत आपण पाहिलात तर केवढ्या मोठ्या उंचावरून ही गाडी आलेली आहे ते आपण पाहतोय की सर्व झाडं वगैरे तोडत ही क-, कार जी आहे ती या ठिकाणी पोचलेली आहे. चालकाचा नियंत्रण जो आहे तो ताबा, अ, गाडीवरचा सुटला आणि तब्बल बाराशे ते पंधराशे फूट, अ, दरीत ही कार कोसळलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो तर पूर्णपणे चक्काचूर या ठिकाणी झालेला आहे आणि जय महाराष्ट्राची टीम त्याच ठिकाणी आहे. आणि आपण हे दृश्य पाहता या गाडीमधचा अपघात जो आहे तो किती भीषण होता. एकंदरीत पाहायला गेलो तर सहा जणांचं जो मित्रांचा ग्रुप होता तो कोकणात फिरण्यासाठी आला होता आणि त्या दरम्यान जो आहे तो ताम्हिणी घाटात या कारला जो आहे तो भीषण अपघात झालेला आहे आणि यामध्ये दुर्दैवीरित्या सहा जणांचा मृत्यू झाला आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra news, Raigad.